विकास, विकास आणि विकास. अरे किती कराल रे निसर्गाचा भकास, निसर्गाचा भकास. जिकडे पाहावे तिकडे सुरू आहे वृक्षतोड सर्रास, वृक्षतोड सर्रास. पर्यावरणाच्या परिणामाने होतोय रे जीव उदास, हो होतोय जीव उदास. निसर्गाच्या साखळीशी नको तो वाईट खेळ चालू आहे बिंदास. कुणीतरी थांबवा रे हा सारा अट्टाहास. होतोय आम्हाला मनस्ताप, होतोय हो मनस्ताप. करू नका निसर्गाशी असा काडीमोड, करू नका निसर्गाशी असा काडीमोड, मोडा ही नसती खोड. झाडे लावू, झाडे जगूया, वाढवूया मनामनात ही प्रेमळ ओढ, ही प्रेमळ ओढ. तुमचे, आमचे आणि पक्ष्यांचे जीवन आहे अनमोल. तुमचे, आमचे आणि पक्ष्यांचे जीवन आहे अनमोल. तुम्हा आम्हांसाठी पक्षी आनंदाने गातील हो मग रोज गोड गाणी, रोज गोड छान गाणी. चला तर थांबवूया ही वृक्षतोड आणि छान सजवूया गर्द झाडीनी सारे रोड, सजवूया सारे रोड.